श्री गुरूचरित्र अध्याय आठवा मराठी भावार्थ. कुरवपूर कुरवपुरात एक वेदशास्त्र संपन्न ब्राह्मण राहत होता. याची पत्नी अंबिका ही अत्यंत सुशील व पतिसेवेत तत्पर होती. परंतु तिचे पूर्वकर्म असे होते की तिचे पुत्र जन्मतःच मरण पावत असत. तिने अनेक व्रतवैकल्ये केली. त्यामुळे पुढे दैवयोगाने एक पुत्र झाला, परंतु तो मंदबुद्धीचा निघाला. सर्व उपाय करून झाले, पण काही सुधारणा झाली नाही. पुढे पित्याने त्याची मुंज केली व त्याला वेदाभ्यास शिकवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याला काहीच आकलन होत नव्हते. ब्राह्मणाला त्याची खूप चिंता वाटू लागली आणि हळूहळू त्याच्या पा मनामध्ये मुलाबद्दल द्वेष निर्माण होऊ लागला. त्यामुळे अंबिकेला खूप वाईट वाटे. तिने आपल्या पतीला समजावले व मनाला आवर घालण्यास सांगितले. परमेश्वरी इच्छेपुढे कुणाचे काही चालत नाही, पण आपण आपल्या परीने प्रयत्न करायचा. पुढे त्या ब्राह्मणाचे देहावसान झाले. त्यामुळे अंबिका आणखीनच दुःखी झाली. दारिद्र्य दुःखापोटी भीक मागून पोट भरण्याची वेळ आली. आजूबाजूचे लोक उघडपणे मुलाची निंदा करू लागले. पुढे त्या मुलाला जननिंदा असह्य होऊन तो आपल्या आईला म्हणाला, मी तुझा मुलगा असून तुला पोसू शकत नाही. लोक माझी निंदा करतात तेव्हा मी अरण्यात निघून जातो. मुलाचे बोलणे ऐकून अंबिकेला खूप वाईट वाटले. ती आपल्या मुलासह आपला देह गंगार्पण करण्यासाठी निघाली. गंगातीरी गेली असता तिला श्रीपादयती गंगेत स्नान करताना दिसले. तिकडे मुलासह जाऊन त्यांच्या पायी नतमस्तक होऊन त्यांना आपली सर्व परिस्थिती सांगितली आणि आपण गंगेत प्राणार्पण करीत आहोत असे सांगितले. तसेच आत्महत्या हे पाप आहे, परंतु मला आता सर्व असह्य होत आहे, तरी आपण आम्हाला तारावे अशी तिने श्रीपादयतींना श्रीपादयतींना विनंती केली. तेव्हा श्रीपादयतींनी तिचे सांत्वन केले. त्यांनी तिला शनिवारी प्रदोष असता शिवपूजा करण्यास सांगितले. या पूजेचे महात्म्य तिला पटवून पटावे म्हणून पुढील कथा सांगितली. राजा चंद्रसेन व त्याचा मित्र मणिभद्र यांच्याजवळ शंकराने दिलेला परिसाचा गुण असलेला चिंतामणी होता. राजा महाकालेश्वर मंदिरात शिवार्चन करीत होता. तेथील पूजा पाहून काही गवळ्याच्या मुलांनी दगड मारून मांडून भक्तिभावाने शिवपूजा आरंभिली. सायंकाळ झाली तशी सर्व मुले घरी निघून गेली, परंतु एक मुलगा तसाच डोळे मिटून शिव आराधना करीत बसला. रात्र होताच त्या मुलाची माता तिथे आली व सर्व पूजा उधळून देऊन मुलाला मारत घरी घेऊन गेली. मुलगा रडू लागला व त्यातच दुःखावेशाने बेशुद्ध पडला. त्याच्या भक्तीने शिवशंकर प्रसन्न झाले. त्यांनी मुलाला दर्शन दिले व रत्नजडित देवालय तिथे निर्माण केले. त्याला वरदान दिले व त्याच्या सांगण्यावरून त्याच्या आईला क्षमा केली व तिच्या वंशात नारायणाचा अवतार होईल असा वर दिला, कारण तिला प्रदोषसमयीची पूजा दृष्टीस पडली होती. श्रीपादयतींनी ब्राह्मण स्त्रीला शनी प्रदोषसमयी शंकराची पूजा केल्यास तुझ्या कुळात माझ्यासारखा पुत्र होईल असा आशीर्वाद दिला. त्यांनी तिच्या मुलाच्या मस्तकावर हात ठेवून त्याला महाज्ञानी केले. अंबिका श्रीपादयतींना म्हणाली, माझ्या पूर्वजन्मीच्या पुण्याईमुळे आप मला आपले दर्शन झाले. आपण सांगितल्याप्रमाणे मी आपलीच प्रदोषसमयी पूजा करीन असा निश्चय केला आहे. त्याप्रमाणे तिने केले व तिची पूजा सफल झाली आणि तिचा पुत्र महाज्ञानी व वेदशास्त्र संपन्न झाला. तर सर्वांना तो श्रेष्ठ व पूज्य वाटू लागला. अशा प्रकारे त्या पती पत्नीवर गुरुकृपा झाली. श्री स्वामी समर्थ. श्री गुरूचरित्र अध्याय आठवा. श्री गणेशाय नमः. नामधारक म्हणे शिष्यासी गोकर्ण महिमा निरोपिलासी. श्री गुरु का राहिले किती दिवसी, वर्तले पुढे काय ते सांग. परिसोनी शिष्याचे वचन संतोषे सिद्ध अतिगहन, सांगता झाला विस्तारून श्रोते तुम्ही अवधार. गोकर्ण क्षेत्री श्रीपादयती राहिले तीन व वर्षे गुप्ती. तेथोनी श्रीगिरी पर्वता येती.
लोकानुग्रहासी. चार मास चारी क्रमोनी तेथे आले निवृत्ती संगमाते. दर्शन द्यावया भक्तलोकाते पातले तया कुरवपुरा. कुरवपूर महाक्षेत्र कृष्णा गंगा वाहे तीर महिमा सांगता असे अपार भूमंडळात दुर्लभ. श्रीपाद राहिले कुरवपुरी ख्याती झाली भूमीवरी प्रगट महिमा अपरंपारी सांगता विस्तार असे देखा. पुढे अवतार व्हावया गती सांगेन एका एकचित्ती श्रीपाद कुरवपुरी असती या कारण कार्यकारण पुढे असे. अवतार व्हावया कारण सांगेन त्याचे पूर्वकथन. वेदशास्त्र संपन्न ब्राह्मण होता तया ग्रामी. त्याची भार्या होती देखा नाम तियेचे अंबिका सुशील आचार पतिसेविका महापुण्यसती देखा. तिथे पुत्र होऊनी मरती पूर्वकर्मफळ अर्जिती अनेक तीर्थव्रत आचरिती तिने तिने केले परियसा. ऐसे असता जे होणार गती पुत्र झाला मद मंदमती माता स्नेह करी प्रीती अपूर्व आपणासी म्हणोनी. वर्धता माता पित्या घरी विप्रात्मज वाढला अतिप्रीती करी व्रतबंध करता करता कुळाचारी वेदाभ्यास करावया. विद्या न येत या कुमरा मंदमती अज्ञान बहिरा चिंता वाटे त्या द्विजवरा म्हणे पुत्र दंप मंदमती. अनेक देव आराधोनी पुत्र लाधुर कष्टोनी प्राचीन कर्म न सुटे म्हणोनी चिंता करी अहोरात्र. पतीसी म्हणे ती नारी पुत्र नाही आमचे घरी कष्टे करुणी नानापरी पोशिले एका बाळकासी. विद्या न ये वेद त्यासी माया वाया मारुणी का कष्टसी प्राचीन कर्म असे त्यासी मूर्ख होऊनी उपजावे. वर्तता पुढे तया स्थानी विप्र पडला असमाधानी दैववशे करुणी पंचत्व पावला परियसा. पुत्रासहित ते नारी होती तेथे कुरवपुरी याचुनिया आपुले उदरभरी जीवित्व करी याचपरी. विप्रस्त्रियेचा कुमर देखा विवाह योग्य झाला निका निंदा करीती सकळ लोक मतिहीन म्हणून या. कन्या न देती कोणी त्यासी समस्त करीनी दूषती म्हणती काष्टे वाहे का पाणी उदरी भरे येणे विधी. ऐसे ऐकुनी ब्रह्मचारी दुःख करी नानापरी मातेसी म्हणतसे अवसरी प्राण त्याजीन आपुला. निंदा करीती सकळ मज असोनी देह कवन काज पोसू न शके माते तुझ जाईन अरण्यवासासी. ऐकोनी पुत्राचे वचन माता करी अतिचिंतन शोक करी अतिगहन विलापी ते नारी. माता सुत दुःख करीत गेली गंगा प्रवाहात तेथे देखील जगदुधरा जगदुद्धरीत श्रीपाद यती स्नान करिता. दोघनी जाऊनी दोघे लागती चरणी विनविती कर जोडणी वासना असे आमचे मनी प्राण त्याजावा गंगेत. निरोप द्यावाजी आम्हासी सद्गती व्हावया कारणासी आत्महत्या महादोषी म्हणिनो म्हणोनी विनवितो कृपासिंधू. ऐकोनी विप्रस्त्रियेचे वचन पुसती श्रीपाद कृपा करुण काय संकटी तुमचे मन त्यजिने प्राण कवन्या कुणे. विप्रस्त्री तयेवेळी सांगती झाली दुःख सकळा म्हणे स्वामी भक्तवत्सला तारावे आम्हा बाळकासी. पुत्राविने कष्टले भारी अनेक तीर्थे पादचारी केली व्रते पूजा जरी सकळही देव आराधिले. व्रते उपवास सांगू किती करीते झाले अपरिमिती झाला पुत्र हा दुर्मती निंदा करीती सकळ जन. वेदशास्त्र संपन्न पती माझा ब्राह्मण त्याचे पोटी जन्मला हा हीन मंदमती दुरात्मा. कृपा करिगा श्रीपाद यती जन्मोजन्मी ऐसी गती पुत्र न व्हावा मंदमती ऐसा प्रकार सांगा मज. कृपासागर दैन्यहरण म्हणून धरिले तुझे चरण शरणागता करावाय रक्षण आलासी स्वामी कृपासिंधू. जन्मोनिया संसारी कष्ट केले नानापरी न देखेची सौख्य कुमरी व्याले पुत्र न राहती वाचोनिया हा एक सूत शेळीच्या गळा स्तन लोंबत वृथा जन्म झाला म्हणत विनवितेसे श्रीगुरु. देवा आता ऐसे करणे पुढील जन्मी मनुष्यपणे पुत्र पूज्यमान पुत्र पावने जैसा तू पूज्य जगत्त्रयासी. सकळ लोक ज्यासी वंदती ऐसा पुत्र होणार गती उपाय सांगा श्रीगुरु यती म्हणोनी चरणी लागली. त्याचेनी माते उद्धरगती नव्हे मागुती पुनरावृत्ती पितरा सकळा स्वर्गप्राप्ती लाधे ऐसे निरोपावे. वासना असे माझे मनी पुत्र व्हावा ब्रह्मज्ञानी बाळपणीच पाहेन नयनी पूज्य समान समस्तांचे. श्रीपाद ऐकुनी तिचे वचन सांगती भक्ती कृपा करून करीवो ईश्वराधन पुत्र होईल हरी श्रीहरी ऐसा. गवळणीचे घरी देखा कृष्ण उपजला तो कारणिका व्रत केले गवळणी एका ईश्वराची आराधना. तैसा आराधी तू ईश्वर पुत्र पावसी हा निर्धार तुझ्या मनी आशा भार लादसी म्हणती श्रीपादयती. विप्रस्त्री म्हणे तयेवेळी तयावेळी व्रत कसे केले ते गवळी कैसा पूजिला चंद्रमौळी विस्तरावे मजप्रती. तसेच व्रत करीन आपण म्हणून लागतसे चरणा कृपामूर्ती श्री गुरुनाना जागता झाला तयावेळी. म्हणते श्रीपाद तियेसी ईश्वर पूजितो व तू प्रदोषी मंदवारी विशेषी पूजा करी भक्तीने. पूजा करी जे गवळणी विस्तार असे स्कंदपुराणी सांगेन कथा ऐक सगुणी म्हणती श्रीगुरु तियेसी. ऐकून श्रीगुरूचे वचना संतोषली विप्रांगणा जाऊनी लागे श्री गुरुचरणा विनवितसे तयेवेळी. विप्रस्त्री म्हणे स्वामी यासी अभिनव माते निरोपिलीसी निरोपिलेसी देखता पूजा प्रदोषी पुत्र झाला कृष्ण ऐसा. श्रीगुरु सांगती तियेसी सांगेन ऐक एकचित्तेसी. उज्जैनी नाम नगरीसी झाले विचित्र परियेसा. तया नगरी इंद्रसेन राजा होता धर्मज्ञ त्याचा सखा असा असे प्राण मणिभद्र हो म्हणोनी परियेसा. सदा ईश्वर भक्ती करी नाना परिपूजा अपारी भोळा देव प्रसन्न करी चिंतिला दिधला चिंतामणी एक. कोटी सूर्याचा प्रकाश माणिक शोभे महासुरस कंठी घाली सदा हर्ष तया भद्र मणिभद्रसेन सख्यासी. तया मण्याचे लक्षण सुवर्ण होती लोह पाषाण तेज फाके ज्यावरी जाण कनक होय परियेसा. जे जे चिंतित मानसी तेथे पावे स्मरणेशी ऐशी ख्याती माणिक माणिकासी समस्त राजे कांक्षा करीती. इष्टत्व मागती ती कित्येक मागो पाठविती ते माणिक बलात्कारी घ्यावया देख राजे वांछिसी परियेसा. म्हणती क्रय करुणी देखा माणिक द्यावे आपणा ऐका जरी न देसी स्वाभाविका युद्धालागी येऊ म्हणे म्हणती. राजे समस्त मिळवणी पातले नगरा त्या उज्जैनी उपार अपार सैन्य मिळवणी क्षणी वेष्टिले तया नगरासी. ते दिनी शनिवार त्रयोदशी राजा बैसला पूजेसी शंका न धरी मानसी एकचित्ती पूजितसे. महा महाकाळेश्वर लिंगासी पूजा करी राजा हर्षी गवळणी कुमरे पाहावयासी आली तया शिवालया. पूजा पाहुणी शिवाची मुले म्हणती गवळणीची खेळू चला आपण येसेची लिंग करुणी पूजू आता. म्हणून विनोदे करुणी या आपले आली आपले गृह सन्निधानी एकवटोनी पाषाणी कल्पिले तेथे शिवालय. पाषाण करुणी एक करुणी लिंग पूजा करीती बाळंग बाळके चांग नाना परीची पत्री सांग कल्पिती तेथे पूजेसी. गोपिया गोपिका स्त्रिया घेऊ येऊनी पुत्रांतेने ती बोलावणी भोजन करावे म्हणून त्यांतील एक गोपीसुत. न जाय भुवना लिंग सोडून त्याची माता जवळ येऊन मारी आपले पुत्रासी कोपे करुणी ते गवळणी मोडी पूजा खेळ अंगणी पाषाण दुरी टाकुनी गेली आपले मंदिरासी. पूजा मोडिता बाळक प्रलाप करीतसे तो अनेक मूर्छा येऊनी क्षणेक पडला भूमी अवधारा. लय लावूनी लिंगस्थानी प्राण तेजू पाहे निर्वाणी प्रसन्न झाला शूलपाणी तया गोपीसुताला.
बाळकी विनविले ईश्वरासी कोप न करावा मातेसी पूजा मोडिली प्रदोषी क्षमा करणे म्हणतसे. प्रसन्न होऊनी गिरिजापती गेले लिंगालिया लिंगालया गुप्ती लिंग राहिले रत्नखचिती गवळिया घरी तयाचपरी. कोटी सूर्यांचा प्रकाश शिवालय दिसे अतिसुरस लोक म्हणती काय प्रकाश उदय झाला दिनकरा. आले होते परराष्ट्र राजे विस्मय करीती महाचोजे द्वेष सांडोनी बोलती ओजे भेटो म्हणती रायासी. पहा हो पवित्र नगरात सूर्य झाला असे उदित झाला असेल पुण्यवंत ऐसी ऐसी पासी ऐसी यासी काय विरोध. म्हणोनी पाठविती सेवकासी भेटू म्हणती प्रीतीसी राजा बोलवी तयांसी आपले गृही गृहात नगरात. इतके होता ते अवसरी राजा पुसितो प्रीतिकरी रात्री असता अंधकारी उदय झाला केवी सूर्य. राजे चंद्रसेनासहित पहावया यती कौतुकार्थ दिसे विचित्र रत्नशकित रत्नखचित शिवालय अनुपम्य. तेनेची परी गवळाचे सदन विराजमान अतिगहन पुसता झाला राजा आपण तया गवळिया कुमरासी. सांगितला सर्व वृत्तांत संतोष करीती राजे समस्त गवळिया राजा तू होई म्हणत देती नाना देश संपदा. निघोनी गेले राजे सकळ राहिला चंद्रसेन निर्मळ शनी प्रदोष पूजाफळ भय कैसे तया नरा. गवळी कुमर जाय घरा मातेसी सांगे सविस्तरा येईन पुढे तुझ्या उदरा नारायण अवतरोणी. ऐसा ईश्वरे दिधला वर संशय न धरी निर्धार प्रसन्न झाला कर्पूर गौर देखिली पूजा प्रदोषीची. मोडली पूजा प्रदोष पूजा म्हणून म्या मागितले त्या शूलपाणी क्षमा करून घेतले म्हणून सांगे वृत्तांत मातेसी. ऐसा ईश्वर प्रसन्न झाला प्रदोष पूजा ऐसे फळ श्रीपाद सांगती तये वेळा तया विप्रस्त्रियसी. तुझे मनी असेल जरी होईल पुत्र मदसरी संशय सांडून निर्धारी शनी प्रदोषी पूजी शंभू. ऐसे म्हणून श्रीपादरावो चक्रवर्ती भोळा देवो विप्रस्त्रियेचा पाहुणी भावो प्रसन्न होत तयावेळी. बोलावणी तिचे कुमरासी कुमारकासी हस्त ठेविती मस्तकेसी ज्ञान झाले तत्काळीसी त्रिवेदी झाला शास्त्रज्ञ. विस्मय करोनी प्र विप्रवनिता म्हणे ईश्वर हा निश्चित कार्याकारण अवतार होत आला नरदेह धरोनी. म्हणे ईश्वर तुची होसी पूजा करीन मी तुझ प्रदोषी मिथ्या नव्हे तुझी या वाक्यासी पुत्रा पुत्र व्हावा तुझ ऐसा. ऐसा निश्चय करोनी पूजा करी नित्य ती नित्य येऊनी. प्रदोष पूजा अतिगहिनी करी श्रीपादरायासी. पुत्र झाला तिचा महाज्ञानी वेदशास्त्रसंपन्नी पूज्य झाला अतिगहनी सर्वांहुनी अधिकता. विवाह झाला मग तयासी पुत्र पौत्री नांदे हर्षी श्री गुरुकृपा होय ज्यासी ऐसे होय अवधारा. नामधारक सांगे भक्तासी सांगे सिद्ध विस्तारीसी परियसा समस्त भक्त हर्षी म्हणे सरस्वती गंगाधरू. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरू श्री नृसिंह सरस्वती पाख्याने सिद्धनामधारक संवादे शनी प्रदोष व्रत महात्म्य कथनम नाम अष्टमोध्याय. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.